मोठी बातमी समोर येते अकलूजमधून अक्लूज नगर परिषद निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे भारतीय जनता पक्षानं नगराध्यक्ष पदासाठी आपली उमेदवार म्हणून पूजा कोथमिरे यांना रिंगणात उतरवलं आज एका मोठ्या शक्ती प्रदर्शनात त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे यावेळी भाजप नेते आणि कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा कोथमिरे यांनी आज अर्ज भरून निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात केली आहे मुक्त अकलूज आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्याचा निर्धार भाजप नेते राम सातपुते यांनी व्यक्त केलाय आता अकलूजची जनता कुणाला कौल देते हे निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होईल नाही धैर्यशील मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी मर्सिडीज पुण्यामध्ये लपून ठेवली शिवरत्न शिक्षण संस्थेवर घेतलेली त्यामुळं राम सातपुते ओपन गाडी त्याचं काय आहे त्या ठिकाणी प्रॉपर्टीवर बोलायला गेलं तर फार निघेल बात निघले की तो बहुत दूर तक जायगे त्याच्यामुळं मला बोलायला नका माझ्या मिसेसची आय टी कंपनी आहे मी एक इंजिनियर आहे आणि सामान्य परिवारातून आलेला कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे ही जळजळ होणार त्यांचा विषय असा असतो आक्रूजमध्ये आमच्यापेक्षा गाडी भारी गाडी कुणीच घेऊ नये एखाद्या व्यापाऱ्याला वाटलं की मला बी एम डब्ल्यू घ्यायचे मला ऑडी घ्यायचे तर ते घेऊ शकत नाही कारण यांची दहशत आहे ही दहशत मोडून काढायची अकुलूज दहशतमुक्त करायचं आहे अकुलूज या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलाची एक टोळी या ठिकाणी मोक्यामध्ये आत गेली अजून दोन टोळ्या बाकी आहेत त्याच्यामुळं जर कुणी दहशत माजवायचा प्रयत्न केला तर काळजी करू नका या ठिकाणी अजून जागा जेलमध्ये आहे आणि देवेंद्रजीने स्पष्ट सांगितलं आहे की कार्यकर्त्यावर दडपशाही जर कुणी आणली तर त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल उभा बुटला आणि आज या ठिकाणी अकलाई देवीचं ज्यावेळेस सर्व उमेदवारांनी दर्शन घेतलं आणि आज नारळ फोडला शुभारंभ केला प्रचाराचा याच्यामध्ये नारळ उभा फुटलेला आहे अकलूज हे दहशतमुक्त झालं पाहिजे अकलूज हे विकसित झालं पाहिजे अकलूजमधल्या व्यापाऱ्यांना अकलूजमधल्या जनतेला अकलूजमधल्या माता भगिनींना मोकळा श्वास घेता आला पाहिजे यासाठी अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवती आहे महायुती म्हणून शिवसेना असेल आर पी आय आठवले साहेबांचा गट असेल गवई साहेबांचा गट असेल असे सगळे मिळून या ठिकाणी ही निवडणूक आम्ही लढवतो आहे आणि विश्वासाने सांगतो अकलूजच्या जनतेने ठरवलं आहे अकलूजचा वाल्मिक कोण आहे हे इथल्या जनतेला माहिती आहे अकलूजचा आका कोण आहे हे इथल्या जनतेला माहिती आहे है। लोकावरती दहशत करणं लोकांच्या जमिनी हाणणं लोकांना त्या ठिकाणी लोकांवरती अत्याचार करणं धमक्या देणं अशा सगळ्या प्रकार अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या बगलबच्च्याने केलेत त्यामुळे या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ठरवलं इथला उमेदवार ताकदीने लढेल या ठिकाणी पूजाताई कोथमिरे हे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत आज त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि अकलूजमध्ये एक सुसंस्कृत घरात येईल कोथमिरे साहेबासारखे क्लासून अधिकारी त्यांच्या सुनबाई ही अकलूजची नगराध्यक्षाची निवडणूक भारतीय जनता पार्टी महायुतीकडून आहेत आणि मला विश्वास आहे अकलूजची जनता एक उच्च शिक्षित त्या ठिकाणी सुशिक्षित आणि सुसंस्कृत परिवारातील असणाऱ्या पूजाताई कोथमिरे यांना निवडून देईल हा मला विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आणि त्यांनी स्वतंत्र नाही मुळात अकलूजला माहिती आहे ते सगळे एकच आहे सगळे सारखेच आहेत त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलावं इतकं कमी आहे परंतु आम्ही कोण लढत आहे काय याच्यापेक्षा भारतीय जनता पार्टीने पॅनल उभा केला आहे आणि पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ही निवडणूक लढवती आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाचं अकलूजमधल्या असणाऱ्या गुंडागिरीवर अकलूजमधल्या यांच्या दहशतीवर अतिशय बारकाईने लक्ष आहे आणि देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांनी जर दडपशाही केली तर त्यांना तशाच तसं उत्तर देण्यात येईल आपण निवडणूक झाल्यानंतर बघा आगे आगे देखो होता आहे का त्या धैर्यशील मोहिते पाटलांनी जे अन्याय इथल्या जनतेवर केले आहेत जी दहशत निर्माण केली आहे या ठिकाणी एक टोळी त्यांची मोक्यामध्ये आत गेलेली आहे परंतु भविष्यामध्ये या टोळीचा चालकसुद्धा आज जाईल धैर्यशील मोहिते पाटलांनी जी गुंडागर्दी दहशत आकलूजमध्ये काय शिक्षकांनी आयुष्याचे पैसे त्या ठिकाणी त्या सुमित्रा बँकेत ठेवले आयुष्याची कमाई जी त्या ठिकाणी रिटायरमेंटनंतर पैसे भेटतात ठेवले आणि जयसिंह मोहिते पाटलांनी हात हातवर केले कुठून द्यायचे पैसे म्हणजे सुमित्रा लुटून खाल्ली विजय मल्टीस्टेट लुटून खाल्ली गोर गोरगरीब लोकांकडून आठशे परिवाराकडून तुम्ही अकरा अकरा हजार रुपये गोळा केले तुम्हाला पाचशे रुपये स्क्वेअर फूट म्हणून जमीन देतो त्या गोरगरीब मजुरी करणाऱ्या महिलांचे माता बहिणींचे पैसेसुद्धा यांनी खाल्ले ज्या जमिनीवरती यांनी आरक्षण टाकलं घरकुल घरं देणार म्हणून ती जमीनसुद्धा या ठिकाणी या लोकांनी त्या होराच्या जमिनीवर ताबा मारण्याचा प्रयत्न केला अकलूजमधला कालचा अजित गांधीचा प्रकार बघाल एक अजित गांधी सारखा सुसंस्कृत व्यापारी माणूस ज्यांनी आयुष्याची पुंजी लावून जमीन विकत घेतली त्या जमिनीवर ताबा मारायचं काम धैर्यशील मोहिते पाटील आणि जयसिंह मोहिते पाटील यांनी केलंय आणि मी पहिली गोष्ट सांगतो अकलूजच्या जनतेला की तुम्ही कुणाला मतदान केलंय कुणालाच कळत आणि या ठिकाणी अकलूच्या जनतेने ठरवलंय आज आपण प्रतिसाद बघाल अकलूजच्या जनतेला यांच्या दहशतीतून मुक्त व्हायचं आहे विधानसभेला या ठिकाणी यांनी घराघरात फिरले तरी अकलूजच्या सत्तेचाळीस टक्के जनतेने मला विधानसभेला मतदान केलं आपल्याला विश्वासाने सांगतो अध्यक्षाचा सा उमेदवार पूजाताई कोथमिरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याच्यामध्ये आम्हाला शंका नाही अकुलूतच्या जनतेने नगराध्यक्ष ठरवलाय एक सुसंस्कृत सुशिक्षित अतिशय कर्तृत्वान परिवारातील असणाऱ्या पूजाताई कोथमिरे अकुलूतच्या पहिल्या नगराध्यक्ष होतील आम्हाला विश्वास आहे मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे अकुलूज दहशतमुक्त झालं पाहिजे अकलूजची गुंडागर्दी संपली पाहिजे अकलूजमध्ये व्यापाऱ्यांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे गरिबाच्या हाताला काम भेटलं पाहिजे अकुलुस स्वच्छ झालं पाहिजे अकलूज त्या ठिकाणी अकलूजमध्ये गार्डन झाले पाहिजे अकलूजमध्ये उद्योग आले पाहिजे या सगळ्यासाठी ज्याची महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे त्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असणाऱ्या कमळ चिन्हा समोरील बटन दाबून अकलूजच्या जनतेने येत्या दोन तारखेला पूजा ताई कोतमेर यांना पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान द्यावा एवढीच विनंती करतो